सोन्याशिवाय भारतीयांचं पानही हलत नाही. लग्नसराई आली की दागिन्यांशिवाय कामच होत नाही. सध्या सोन्याचा भाव 85,000वर पोचला आहे. तर ही सोनं खरेदीसाठी चांगली संधी आहे का किंवा सोनं अजून किती वाढू शकतं, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या मुंबईमध्ये सोन्याचा भाव 85,000 चालू आहे, तर पुण्यामध्ये सोन्याचा भाव 85,000 चालू आहे. जळगावामध्येही सोनं 85,000 पार गेलेलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा 85,000 चालू आहे भाव. 1 जानेवारी 2024ला सोन्याचा भाव 63,352 रुपये होता. तसंच 31 डिसेंबर 2024ला सोन्याचा भाव 76,162 रुपये झाला. त्यानंतर 4 फेब्रुवारी 2025 रोजी सोन्याचा भाव 85,000 आहे. सोन्याचे दर वाढण्यामागे मोठं जागतिक कारण आहेत. अमेरिकेमध्ये ट्रम्प निवडून आल्यापासून जागतिक गणितं बदललेली आहेत. डोनाल्ड ट्रम्प निवडून येताच त्यांनी अमेरिका फर्स्टचा नारा दिला आहे. यासाठीच ट्रम्प यांनी टॅरिफची घोषणा केली आणि टॅरिफ म्हणजे इतर देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर कर लावला जाणार आहे. थोडक्यात काय तर डॉलर मजबूत झालेला आहे. हेच कारण आहे जगातली इतर चलनं कोसळली. सोनं हा गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय असल्याने इतर देशांनी सोन्यामधली गुंतवणूक वाढवली. ट्रम्प निवडून येतील यासाठी चीनने सोन्यातली गुंतवणूक वाढवली होती. रशिया युक्रेन युद्ध आणि आखाती देशांमधील तणाव याचा सर्वांचाच परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर झालेला दिसून येतो. या सर्वांचा परिणाम म्हणून सोन्याचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. सध्या जे सोनं 85,000 आहे ते लवकरच 1 लाखांचा टप्पा गाठू शकतो. यावर काही तज्ज्ञांनी काय सांगितले पहा.
व्याजदर मिळतंय. चांगल्या चांगल्या बँकांमध्ये आज 8% व्याजदर मिळतंय. म्हणजे रेप्युटेड बँका, मी नॉन स्टँडर्ड बँका किंवा पतसंस्थांचा विचार करत नाहीये, तर तिथे जो 8% परतावा मिळतोय. आरबीआयचे जे बॉन्ड्स आहेत, फ्लोटिंग इंटरेस्ट बॉन्ड, की ज्याच्यामध्ये लोक पैसे गुंतवतात, त्याच्यावरती सुद्धा जवळपास 7.75 ते 8% परतावा मिळतोय. आपण आता जर 85,000च्या किमतीवरती 8% 2 वर्षाचा परतावा जरी ऍड केला तर 2 वर्षामध्ये सोनं हे 1,10,000 पर्यंत जाऊ शकतं, नुसतं व्याजाच्याच कन्व्हर्जन मध्ये जर विचार केला तर. आणि सोनं हे बँकेच्या व्याजापेक्षा जास्त रिटर्न देते गेले कित्येक दिवस, कारण बँकेचं व्याज हे जनरली म्हटलं जातं की ते निगेटिव्ह रिटर्न्स असतात जर तुम्ही इन्फ्लेशनच्या प्रमाणात बघितलं तर. आणि सोनं मात्र इन्फ्लेशनच्या इतपत किंवा इन्फ्लेशनपेक्षा जास्त रिटर्न देणार आहे. आणि त्यामुळे लोकांना जर काही चांगला परतावा मिळवायचा असेल, सुरक्षित परतावा मिळवायचा असेल, तर त्याकरता सोनं हा एकमेव पर्याय आहे. आणि त्यामुळे सोन्याला मागणी वाढते आणि त्यामुळे सोन्याचे दर वाढत आहेत. सगळ्या हेज फंड्सना असू दे, सेंट्रल बँकांच्या स्वतःच्या गरजेकरता असू दे, त्यांनाही त्यांच्या मनातल्या सगळ्या ज्या काय भीती आहेत त्या जर बाजूला सारायच्या असतील तर त्यांना सोन्याच्या व्यतिरिक्त आता तरी पर्याय नाही.
भारतात यावर्षी खूप सारी लग्न होणार आहेत. एप्रिल मेमध्ये लग्नाचे खूप सारे असे मुहूर्त आहेत. तर अशा मुहूर्तासाठी सोनं खरेदी केव्हा करायची, तर आपण तज्ज्ञांनी यावरती काय सांगितले पाहूयात.
ती कधी केलेली फायदेशीर आहे. Any time is good time. तर सर्वात प्रथम गोष्ट म्हणजे भारतामध्ये सोनं हे कधीच घेऊन विकण्याकरता विचार केला जात नाही, ते लॉंग टर्म ठेवण्याकरता विचार केला जातो. म्हणजे ज्यांनी 2000 साली सोनं घेतलंय 4000 रुपये 10 ग्रॅमनी, त्यांच्याकडे आजही ते सोनं आहे. 80,000 रुपये 10 ग्रॅम झालं म्हणून ते काही जाऊन विकलं नाहीये. आणि लग्नामध्ये दिले जाणारं सोनं तर वर्षानुवर्ष ती वधू ठेवणार असते स्वतःच्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये किंवा शरीरावरती किंवा ठेव्याच्या रूपाने तिच्या पेटीमध्ये, दागिन्यांच्या पेटीमध्ये. तर सोनं हे कधीही घेण्याला चांगलं आहे. थोडंफार थांबलं तर थोडीशी करेक्शन जरी दिसली तरी फार मोठी आपली बचत होणार नाही. पण एकदा जर का चुकून हातातून सुटलं आणि विविध कारणांमुळे, आता जसं परवाच्या दिवशी रविवारी ट्रम्प साहेबांनी आपल्या म्हटलं की मी 3 देशांवरती टेरिफ लावण्याचा विचार करतोय, त्या विचाराच्या नुसत्या त्यांच्या घोषणेमुळे सोनं जवळजवळ 3000 रुपयांनी गेल्या एक आठवड्याभरामध्ये वाढलं. आता ते जेव्हा केव्हा प्रत्यक्षात त्याचा अंमलबजावणी करतील तेव्हा तर ते आणखीन वाढू शकेल.
एका अभ्यासानुसार भारतामध्ये एकूण 24,000 टन सोनं आहे. यापैकी 21,000 टन सोनं फक्त भारतीय महिलांकडे आहे. जगभरामधल्या महिलांकडे असलेल्या सोन्यापैकी 11% सोनं हे भारतीयांच्याच मालकीचं आहे. तसंच आपल्याला माहिती असेल, केरळ आणि तामिळनाडूतल्या महिलांकडे सर्वाधिक सोनं आहे. तसेच भारतातल्या मंदिरांमध्येही हजारो टन सोनं आपल्याला पाहायला मिळतं, ते देणगी रूपाने आलेलं असतं. तसेच सर्वाधिक सोनं असलेल्या भारत देशांमध्ये 8व्या क्रमांकावर आहे. सोनं हा जगभरामध्ये गुंतवणुकीचा उत्तम पर्याय म्हणून मानला जातो. भारतात सोनं हे भरभराटीचं आणि मांगल्याचं प्रतीकही मानलं जातं. इथून पुढे हेच सोनं किती झळाळी घेते आपण पाहत राहणार आहोत अशाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या मित्रांना चॅनल नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.